गुगवाड ता.जत जि.सांगली येथील काँग्रेस पक्षाचे सरपंच हुच्चाप्पा दुंडाप्पा कोंकणी वय वर्षे 40 यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. गुगवाड ता.जत जि.सांगली येथील काँग्रेस पक्षाचे विद्यमान सरपंच हुच्चाप्पा दुंडाप्पा कोकणी वय वर्षे 40 यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या दुःखद निधनामुळे गुगवाड परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सरपंच यांनी गुगवाड ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये अनेक विकास कामे या परिसरामध्ये राबवलेले आहेत. एक विकासाभिमुख सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच परिसरातील अनेक मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.